नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत Kolambi Rassa बनवणार आहोत. घरच्याच साहित्यामध्ये झटपट असा हा Kolambi Rassa बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. Kolambi Rassa बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो फ्रेश अशी कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी व्यवस्थित साफ करून त्याच्या पाठीचा काळा धागा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि यावर आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. रस घातल्यामुळे याचा थोडासा उग्रपणा कमी होतो. आता अर्धा चमचा आपण हळद घालून घेऊयात. त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. अर्धा चमचाच मीठ घालून घेते आणि हे सगळं व्यवस्थित असं कोळंबीला चोळून घेऊयात. असं करून घेतल्यामुळे कोळंबी चवीला छान लागते. हे सगळं व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपल्याला अर्धा तास असंच बाजूला ठेवायचं आहे. तुमच्याजवळ जर वेळ नसेल तर पंधरा मिनटं ठेवलं तरी चालेल. आता आपण मसाला पाहूयात. त्यासाठी मी अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, कोथिंबीर, एक इंच आलं, दोन मोठे कांदे आणि दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. हे आपण व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून अशा पद्धतीने कांदा मी थोडा भाजून घेतलेला आहे. थोडा मऊ झाला, गोल्डन झाला की त्यामध्ये आपण अद्रक आणि लसूण घालून घेऊयात. त्याचबरोबर आपल्याला ओलं खोबरंसुद्धा घालायचं आहे. हे सगळं घातल्यानंतर पुन्हा एकदा पाच ते सात मिनटं आपण परतवून घेऊयात. पाच एक मिनिटानंतर आपण यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा घालून घेऊयात आणि तो सुद्धा आपल्याला एक दोन मिनटं यामध्ये परतवून घ्यायचा आहे. हे पहा, सगळे मसाले भाजून थंड करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये कोथिंबीर घालून एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण रस्सा करायला घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळीभर तेल घालून घेते. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला कोळंबी छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. कोळंबी भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, कारण कमी गॅसवर जर कोळंबी भाजली तर कोळंबीला जास्त पाणी सुटेल आणि परतून घ्यायला वेळ लागेल. त्यामुळे गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवून एकसारखी परतवत आपण ही कोळंबी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. हे पहा, कोळंबी आपली ड्राय झालेली आहे. आता यामध्ये आपण एक बटाटा घालूयात. बटाटा आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता पुन्हा थोडंसं परतवून घेऊयात.
असं केल्यामुळे बटाटासुद्धा थोडा चवदार लागतो. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे प्लेटमध्ये काढून घेत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे अपडेट सर्वात अगोदर मिळतील. हे काढून झाल्यानंतर कढई मी स्वच्छ धुवून त्यामध्ये एक ते दीड पळी तेल घालून घेते. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊयात. कढीपत्ता, अर्धा चमचा जिरं, तेजपत्ता, दालचिनी, मोठी वेलची, लवंग आणि दोन तीन काळी मिरी घातलेले आहेत. हा मसाला थोडासा परतवून घेतला की यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घेऊयात. तेलामध्ये वाटण घातल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आहे. तेल जास्त गरम झाल्यामुळे असा मसाला पटकन वरती उडतो, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करूनच मसाला घाला. आता हे पहा, मी एकजीव करून घेतलेला आहे.
आता यामध्ये मी एक चमचाभर हळद घालून घेते, चवीपुरतं मीठ, दोन चमचे घरचा कांदा लसूण मसाला घालत आहे. तुम्ही तुमच्याजवळ कोणतं तिखट असेल ते घालू शकता. एक चमचाभर काश्मीरी रेड चिली पावडर, दीड चमचा धना पावडर. आता आपण पुन्हा एकदा हे एकजीव करून घेऊयात. ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तीन चार मिनिटांमध्येच हे पहा असं तेल सुटतं. असं हे तेल सुटल्यानंतर आपण यामध्ये फ्राय करून घेतलेली कोळंबी आणि बटाटा घालून घेऊयात. आता हे घातल्यानंतर एकजीव करून घेऊयात. एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती घट्ट पातळ हवं असेल त्यानुसार पाणी घालून घ्या. मी हा रस्सा थोडा पातळच करणार आहे, त्यामुळे थोडं जास्त पाणी घालून घेत आहे. पाणी घालून झाल्यानंतर पाण्यामध्ये हा मसाला एकजीव करून घेऊयात. हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपला हा चमचमीत आणि झणझणीत Kolambi Rassa खाण्यासाठी तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.